तारीख अकरा मार्च. डबल महाराष्ट्र केसरी Chandrhar Patil यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरे गटात अधिकृतरित्या प्रवेश केला. तर त्याच दिवशी Uddhav Thackeray ंनी चंद्रहार पाटलांना Sangli ची उमेदवारी जाहीर केली. मात्र हीच बाब महाविकास आघाडीमध्ये अडचणीची ठरली आहे. सांगली लोकसभेसाठी इच्छुक असणारे Vishal Patil नाराज झाले, थेट काँग्रेस हायकमांडकडे गेले. Sangli च्या जागेवर पुनर्विचार करावा असा पवित्रा काँग्रेसमधील विश्वजित कदम आणि Vishal Patil यांनी घेतला. तर समोरून अर्थात महायुतीकडून भाजपचे विद्यमान खासदार Sanjay Kaka Patil यांना पुन्हा उमेदवारी जाहीर करण्यात आली. मात्र काही केल्या विशाल पाटलांचं बंड थंड होण्याचं नाव घेत नाहीये आणि त्यांनी थेट अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यामुळे सांगली लोकसभेत यंदा पाटलांचा फुलटू राडा सुरू आहे. अशातच सांगली लोकसभा कोणत्या पाटलांना मिळणार, Sangli तील राजकीय समीकरणे काय, कुणाची ताकद किती आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. Sangli हा पूर्वीपासूनच काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार नऊ पर्यंत या मतदारसंघातून नेहमीच काँग्रेसचा उमेदवार जिंकून आलाय. मात्र दोन हजार चौदाला हवा पलटली. मोदी लाटेत Sanjay Kaka Patil यांचा विजय झाला. Sanjay Kaka Patil यांनी काँग्रेसच्या प्रतीक पाटलांचा पराभव करत काँग्रेसच्या गडाला सुरुंग लावला. दोन हजार एकोणीस मध्येही असंच घडलं. Vishal Patil काँग्रेसमधून आयात केलेले उमेदवार स्वाभिमानी शेतकरी संघटनेने मैदानात उतरवला. भाजपकडून Sanjay Kaka Patil यांना पुन्हा तिकीट मिळालं तर वंचितकडून गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीमुळे गणित बिघडलं. संजय काका पाटलांनी Sangli ची जागा राखली. आता दोन हजार चौदा मध्ये येऊयात. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना रंगणार आहे. मात्र ठाकरे आणि काँग्रेसमध्ये Sangli च्या जागेवरून हाय व्होल्टेज ड्रामा रंगल्यानंतरही ठाकरेंनी Sangli च्या जागेवरून आपला दावा सोडला नाही. कोल्हापूरच्या बदल्यात Sangli च्या जागेवर उमेदवार दिल्याचं ठाकरेंनी घोषित केलंय आणि डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांना उमेदवारी जाहीर केली. तर काँग्रेसच्या विशाल पाटलांनी माघार न घेता अपक्ष लढण्यावर ठाम असल्याचं घोषित केलंय. भाजपने पुन्हा एकदा संजय काका पाटलांना तिकीट दिलंय. यामुळे Sangli त तिहेरी सामना रंगणार आहे. सांगली विधानसभेच्या सहा मतदारसंघापैकी भाजपकडे दोन आणि काँग्रेसकडे तीन तर शिवसेनेकडे एक जागा होत्या. भाजपचे Sanjay Kaka Patil यांच्याकडे मनी मसल्स पॉवर असली तरी स्थानिक पातळीवर पदाधिकाऱ्यांच्या विरोधामुळे, नाराजीमुळे यंदाचं चित्र नेमकं काय असणार हे पाहावं लागेल. तर काँग्रेसचा गड असणारा सांगली पुन्हा एकदा ताब्यात घेण्यासाठी काँग्रेसने महाविकास आघाडीसोबत वाटाघाटी करतानाही जोर लावला होता. मात्र त्याचा काहीच फायदा झाला नाही. काँग्रेसच्या हायकमांडकडूनही ठाकरेंचे उमेदवार Chandrhar Patil यांना हिरवा कंदील मिळालाय. यामुळे काँग्रेसची ताकद आणि शरद पवार ठाकरे गटासोबत असलेली सहानुभूतीची लाट चंद्रहार पाटलांच्या पत्त्यावर पडण्याची शक्यता आहे. मात्र विशाल पाटलांच्या अपक्ष उमेदवारीमुळे कुणाचं गणित घडणार की बिघडणार यासह Sangli त कोणता पाटील राडा घालणार पाहणं महत्त्वाचं असेल. याबद्दलची अधिक डिटेल सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही माय महानगर डॉट कॉम या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.